नमस्कार मित्रांनो, कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी 6 हा नवा सीझन सुरू झाला आहे. 17 स्पर्धकांनी बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री घेतली आहे आणि आता हे या घरात काय राडा घालणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. बिग बॉस मराठीच्या पहिल्याच दिवशी घरामध्ये दोन स्पर्धकांमध्ये चांगलंच भांडण झालं आहे. सोशल मीडियावर एक प्रोमो व्हायरल होत आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की करण आणि रुचिता तन्वीबद्दल गॉसिप करत आहे. ती फालतूमध्ये असं बोलली असा उल्लेख तो करतो. तन्वी हे ऐकते आणि त्याला येऊन फालतू बोलू नकोस असं बोलते. त्यावर रुचिता उगाच येऊन तलवारी चालवायच्या असं बोलते. यावरून तन्वी चिडते आणि मध्ये मध्ये बोलू नकोस अशा अर्थाने तिला बोलते. यावर रुचिता चिडून तुझं तोंड शेणात घाल असं म्हणते. प्रोमो पाहून प्रेक्षक मात्र खुश झाले आहे. झाली सुरुवात भांडणाला, उद्घाटन सोहळा झाला. कोलते पहिले बाहेर पडणार वाटतंय. स्टेजवर आल्यापासून कुरापती सुरू केल्या. तन्वी उगाच जास्त करते अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. तर तन्वी पहिल्याच दिवशी घरच्यांशी शत्रुत्व घेणार का? रुचिता आणि तन्वीच्या या भांडणाचे काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.